नमस्कार, मी पंजाब डख. आता सकाळचे सात वाजले तर आणि मी आहे माझ्या शेतामध्ये आणि आज आहे चार नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. या ठिकाणी महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला अंदाज देणार आहे. काय होईल की राज्यामध्ये बऱ्याच बातम्यामध्ये पाऊस येणार पाऊस येणार अशा खूप चर्चा चालू आहे. तर राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये सात तारखेच्या नंतर पाऊस काय येणार नाही, थंडी येणार आहे. म्हणून हा अंदाज खास करून महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा. राज्यात ठिकठिकाणी सात तारखेला थंडी जाणवणार आहे, धुकं येणार आहे, धुई येणार आहे. म्हणून हा देखील अंदाज महाराष्ट्रातल्या सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा. फक्त राज्यामध्ये आज आहे चार आणि पाच तारखेच्या दरम्यान तर सांगू इच्छितो की तो पाऊस कसा राहणार आहे की सातारा, सांगली, सोल कोल्हापूर, त्या त्याच्यानंतर इकडं लातूर जिल्हा, नांदेड जिल्हा, बीड जिल्हा, इकडं हिंगोली जिल्हा, यवतमाळ जिल्हा ह्या पट्ट्यामध्ये काय होणार आहे उगा आता दोन दिवस म्हणजे आज चार आणि पाच दिवस दोनच चार आणि पाच तारखेला थोडा विखुरलेला प्र प्रमाणात राहणार आहे, खूप काय पडणार नाही. म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. पाच तारखेला राज्यात उत्तर महाराष्ट्राकडून थंडीला सुरुवात होणार आहे. सहा तारखेला ती थंडी मराठवाड्याकडे येणार आहे. सात तारखेला संपूर्ण महाराष्ट्र आपण टाकणार आहे. पण सात तारखेला देखील काय होणार आहे, पाऊस जाता जाता म्हणजे कोल्हापूर, सांगली, साताऱ्याकडं तिकडं तुरळक ठिकाणी जाता जाता सात तारखेला थोडा पडणार आहे. फक्त काही जिल्ह्यातच पडणार आहे, उगा दोन चार जिल्ह्यातच पडणार आहे. म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. फक्त राज्यात मात्र आता खूप मोठा काही पाऊस येणार नाही. सात तारखेपासून राज्यात थंडी येणार आहे. हरभरा पेरायचं असलं तर पेरू शकता, गहू पेरायचा तर ते देखील पेरू शकता. द्राक्ष बागायतदार शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी म्हणजे आज पाच सहा तारखेला चांगलं सूर्यदर्शन होणार आहे, तुम्ही फवारण्या करू शकता. म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. वीट उत्पादकांना देखील आनंदाची बातमी, राज्यातला पाऊस सात तारखेपासून निघून जाणार आहे, म्हणून हा देखील अंदाज लक्षात घ्यायचा. अचानक वातावरण बदल झाला तर लगेच एक मेसेज दिला जाईल. धन्यवाद.